shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 3 ऑक्टोबरपासून म्हणजे उद्या गुरुवारपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. अश्विन शुद्ध प्रतिपदा या तिथीपासून नवरात्रीचे महापर्व महाउत्सव सुरू होतो. नवदुर्गेच्या 9 रूपांचे नवरात्रात पूजन, भजन, कीर्तन तसेच नामस्मरण, जप, आराधना, उपासना करण्याची परंपरा प्राचीन काळापासूनच चालत आलेली आहे. उद्या 3 ऑक्टोबरला नवरात्रीचा पहिला दिवस आहे. या दिवशी घटस्थापना केली जाणार आहे आणि या दिवशी पहिली माळ असून नवदुर्गेचे प्रथम स्वरूप शैलपुत्री देवीला समर्पित आहे. म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शैलपुत्री देवीचे महत्त्व, महात्म्य तसेच या दिवशी मंत्र कोणता, नैवेद्य कोणता, माळ कोणत्या फुलांची अर्पण करावी, या दिवशी रंग कोणता असणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये दुर्गा माता की जय नक्की लिहा. शैलपुत्री देवीच्या ललाटावर अर्धा चंद्र स्थापित आहे. देवीच्या उजव्या हातात त्रिशूल आणि डाव्या हातात कमळाचे फूल आहे. नंदी हे शैलपुत्री देवीचे वाहन आहे, म्हणून शैलपुत्री देवीला वृषभारूढा असे संबोधले जाते. देवी सतीने हिमालय कन्येच्या रूपात जन्म घेतला, तीच पुढे शैलपुत्री म्हणून ओळखली जाऊ लागली आणि नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीचे पूजन केल्याने चंद्रदोष हा नाहीसा होतो, तसेच व्यक्तीच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात असे देखील म्हटले जाते. नवरात्रीची पहिली माळ असणार आहे गुरुवारी आणि या दिवशीचा रंग असणार आहे पिवळा. पिवळा हा रंग धर्माचे प्रतीक आहे. गुरुग्रहाचा हा रंग शरीरातील सर्व इंद्रियांमध्ये असतो. आपल्या सनातन धर्मात पिवळ्या रंगाला विशेष महत्त्व दिलं जातं. घरात कोणतेही धार्मिक विधी किंवा पूजा होत असेल तर या काळात पिवळा रंग वापरणे अतिशय शुभ मानले जाते आणि हा रंग भगवान श्री हरिविष्णूंना सुद्धा खूप आवडतो. पिवळा रंग हा सूर्याच्या नकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानला जातो आणि याच कारणामुळे पूजेच्या वेळी पिवळ्या रंगाचे कापड पसरवणे देखील शुभ मानले जाते आणि म्हणून उद्याच्या दिवशी आपल्याला आवर्जून पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहे. या दिवशीचा मंत्र असणार आहे या देवी सर्वभूतेषु शैलपुत्री रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. तर हा मंत्र तुम्हाला उद्याच्या दिवशी म्हणायचा आहे आणि हा मंत्र कमीत कमी तुम्हाला 108 वेळा जर म्हणणं शक्य झालं तर आवर्जून 108 वेळा या मंत्राचा जप करा. देवी शैलीपुत्रीचा आशीर्वाद हा तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल.
या दिवशीचा नैवेद्य असणार आहे गाईचे तूप. तर तुम्हाला या दिवशी गाईचे तूप जे आहे तर ते नैवेद्य म्हणून ठेवायचे आहेत. तसेच नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपण प्रत्येक दिवशी घटावरती एक माळ चढवत असतो, मग ती पानांची असते किंवा फुलांची असते. तर या दिवशी तुम्हाला घटावरती विड्याच्याच पानांची माळ चढवायची आहेत, कारण पहिल्या दिवशी जे विड्याची पानं असतात, ज्याला आपण नागवेलीची पाने, खाऊची पाने असं म्हणतो, तर याच पानांची माळ जी आहे तर ती तुम्हाला घटावरती चढवायची आहेत. आणि या दिवशी माता शैलीपुत्री देवीला आपल्याला झेंडूची फुलं जी आहेत तर ती अर्पण करायची आहेत. मग यामध्ये तुम्ही पिवळी झेंडूची फुले किंवा नारंगी झेंडूची फुले जी आहेत तर ती तुम्ही देवीला अर्पण करू शकता. तसंच नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये अनेक जण 9 दिवसांचे व्रत करत असतात आणि जर तुम्ही नवरात्रामध्ये व्रत करत असेल तर व्रताचा संकल्प केला असेल तर तुम्हाला एक उपाय करायचा आहे. म्हणजे तुम्हाला संपूर्ण 9 दिवस तुम्हाला कुमारिका पूजन करायचं आहे. प्रत्येक दिवशी तुम्हाला एका कुमारिकेला घरी बोलावून तिचा मानपान करायचा आहे. ज्या प्रकारे आपण नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये दुर्गा देवीच्या 9 रूपांची पूजा करतो, अगदी त्याच पद्धतीने प्रत्येक दिवशी एक कुमारिका मुलगी जी आहे तर ती घरी बोलवायची आहे आणि तिला तुम्ही बघा दूध देऊ शकता, चहा देऊ शकतात, एखादी भेटवस्तू देऊ शकतात. अशा पद्धतीने तुम्हाला 9 दिवस एक एक कुमारिका जी आहे तर ती घरी बोलवायची आहेत आणि तिचा मानपान करायचा आहे. जर तुम्ही व्रताचा संकल्प केलेला असेल, जी पण इच्छा तुम्ही देवीकडे मागितलेली असेल आणि जर तुम्ही हे व्रत करून जर या पद्धतीने घरी कुमारिका बोलवून तिचा मानपान केला तर 100% तुमची मनातील इच्छा ही पूर्ण होणार. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.